एखाद्या सीएनजी कारमध्ये सगळेच फीचर्स देणं सगळ्याच ब्रँडना शक्य नसतं, पण टाटा मोटर्सने ही गेम क्रॅक केलेली आहे. कारण अल्ट्रॉजमध्ये तुम्हाला सीएनजी सोबत automatic transmission, premium features, comfortable sitting, attractive design, मोठं बूट स्पेस आणि महत्वाचं म्हणजे चांगलं मायलेज प्रोव्हाइड केलेलं आहे. आता तुमच्या मनात एक प्रश्न नक्की आला असेल की बाबा अल्ट्रॉज लॉन्च झालेली आहे हे आम्हाला माहिती आहे, सीएनजी मध्ये आहे हेही माहिती आहे, पण ऑटोमॅटिक ट्रान्समिशन सीएनजी मधनं आलं कुठं? हीच तर या व्हिडिओची गंमत आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला सगळं काही समजेल. नमस्कार, मी अजिंक्य आणि तुम्ही बघता auto helper Marathi YouTube channel. चला आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, तुमच्या स्क्रीनवरती तुम्ही जे व्हेरियंट पाहताय ते आहे क्रिएटिव्ह एस, म्हणजे सनरूफसह हे व्हेरियंट येतं. याची किंमत आहे दहा लाख रुपये शोरूम आणि साडे अकरा लाखांच्या दरम्यान याची ऑन रोड किंमत आहे. म्हणजे अकरा लाख पस्तीस हजार रुपयांच्या दरम्यान तुम्हाला ही गाडी भेटून जाईल ऑन रोड. पुण्यामधली किंमत सांगतोय. या किमती आपल्यासोबत शेअर केलेल्या आहेत पंचजन्य ऑटोमोबाईल्स पुणे हंडेवाडी यांनी. जर तुम्हाला टेस्ट राईड घ्यायची असेल किंवा तुम्हाला चांगली सर्व्हिस पाहिजे असेल तर एकदा नक्की व्हिजिट करा. आता या गाडीमध्ये काय काय फीचर्स आहेत ते मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. हे पहा, यामध्ये तुम्हाला पाच कलर्स उपलब्ध करून दिलेले आहेत, सहा ट्रिम्स दिलेले आहेत. सहा ट्रिम मधलं हे आहे सेकंड बेस्ट व्हेरियंट. सुरुवात करूया या कीपासनं. अशा प्रकारचा रिमोट मिळतो जो की अपग्रेड केलेला नाही, जुन्याप्रमाणेच आहे. या ठिकाणी लॉकचं बटन, अनलॉकचं button, follow me home headlamp आणि बूट ओपनर दिलेला आहे.
हा पाहताय तुम्ही अल्ट्रॉचा फ्रंट जबरदस्त दिसतोय. सीएनजी मध्ये देखील काही बदल नाही, सेम तुम्हाला ग्रिल मिळते. जशी की ही तुम्हाला माहिती असेल की नवीन मॉडेलमध्ये ही ग्रिल अपडेट करण्यात आलेली आहे. टाटाचा लोगो, त्यानंतर इथे तुम्हाला फ्रंट कॅमेरा जो आहे तो प्रोव्हाइड केलेला आहे. खालची ग्रिल पहा, स्किड प्लेट पहा. इकडे तुम्हाला फॉग लॅम्प दिला जात नाही या व्हेरियंटमध्ये, पण तुम्ही काढून टाकून घेऊ शकता. इथे पहा दोन एल ई डी सेटअप्स दिलेले आहेत, इथे चार आहेत, तिथे तीन आहेत. हे पहा, हाय बीम लो बीम यामध्येच आहे आणि डी आर एल जे आहे ती दिलेली आहे आणि यामध्ये टर्न इंडिकेटर दिलेला आहे. फ्रंट फेशिया पहा किती जबरदस्त वाटतोय. आता आपण साईडच्या डिझाईनवरती जाऊया, पण त्याआधी पहा बोनेट एरिया. इथे व्हील जे आहे ते तुम्हाला टॉप मॉडेलमधलं म्हणजेच ड्रॅग कट मिळत नाहीत, पण हे जे आहे ते हायपर स्टाईल व्हील तुम्हाला याच्यामध्ये मिळतात आणि याच्या पाठीमागे रिम दिलेली आहे. एकशे पंच्याऐंशी साठ आर सोळा सोळा इंच टायर तुम्हाला याच्यामध्ये मिळतात. फ्रंटला तुम्हाला इथे डिस्क ब्रेक मिळते आणि पाठीमागे ड्रम ब्रेक दिलेला आहे. एकशे पासष्ट एम एमचा ग्राउंड क्लिअरन्स तुम्हाला या गाडीमध्ये दिला जातो. मंडळी, या ठिकाणी पहा हा ओ आर व्ही एम जो आहे तो आता बदलण्यात आलेला आहे, अट्रॅक्टिव्ह करण्यात आलेला आहे, इलेक्ट्रिक आहे. इथे तुम्हाला टर्न इंडिकेटर दिलेला आहे, फेंडरवरती आता नाही. त्यानंतर थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा इथे प्लेस केलेला आहे. विंडो एरिया पहा जबरदस्त मोठा मिळतो. फ्लश डोअर हँडल्स हे एक अट्रॅक्टिव्ह फीचर या गाडीमध्ये दिलेलं आहे. पलीकडे जाऊन आपण पाहूयात.
इकडे आणि तिकडे कुठेच रिक्वेस्ट बटन नाही, पण ह्या अशा प्रकारे तुम्ही उघडू शकता आणि एक छोटीशी लॅम्प इथे दिलेली आहे ज्यामुळे रात्रीच्या वेळेस तुम्हाला ते उघडणं सोपं जातं. पंचवीसशे एक एम एमचा तुम्हाला इथे व्हील बेस मिळतो आणि डायमेन्शन्स जे आहेत ते स्क्रीनवरती पहा. सगळे डायमेन्शन्स जबरदस्त आहेत गाडीचे, डायनॅमिक्स पण जबरदस्त आहे आणि लुकसुद्धा तुम्हाला उत्तम या गाडीमध्ये दिला जातो. पाठीमागच्या डिझाईनवरती आपण येऊयात. हे पहा अल्ट्रोजची पाठीमागची डिझाईन सी एन जीमध्ये. यामध्ये कनेक्टेड टेल लॅम्प तुम्हाला चालू दिसत नसेल, त्याचं कारण म्हणजे तुम्हाला टॉप मॉडेलमध्ये मिळते, या मॉडेलमध्ये दिलेली नाही. बाकी टेल लॅम्प्स जबरदस्त डिझाईनमध्ये मिळते. इथे तुम्हाला टर्न इंडिकेटर दिलेला आहे. ओव्हरऑल पाठीमागची डिझाईन पहा. महत्त्वाचं म्हणजे I C N जीचं बॅजिंग तुम्हाला येतं. अल्ट्रोजचं इम्ब्लॅम इथे दिलेलं आहे, टाटाचं लोगो. इथे तुम्हाला रिव्हर्स कॅमेरा मिळतो, दोन रिव्हर्स पार्किंग सेन्सर्स दिलेले आहेत. रिअर फॉग लॅम्प तुम्हाला यामध्ये प्रोव्हाइड केला जातो, जी की एक चांगली गोष्ट आहे. डिफॉगर इथे दिलेलं आहे. सी एन जीचं लो सी एन जीचं बॅजिंग, वोकल फॉर लोकल. इथे तुम्हाला शार्क फिन अँटेना छोटासा दिलेला आहे. हाय माउंटेड स्टॉप लॅम्प इथे प्रोव्हाइड केलेला आहे. इकडे तुम्हाला C N G filling cap आणि पेट्रोल फिलिंग कॅप दिलेली आहे. सदोतीस लिटर पेट्रोल याच्यामध्ये बसतं आणि साठ लिटर वॉटर कॅपॅसिटीचा टँक याच्यामध्ये दिलेला आहे सी एन जीचा, ज्यामध्ये आठ ते नऊ किलोच्या दरम्यान सी एन जी आरामशीर बसेल, प्रेशरवरती ते अवलंबून असेल. बाकी कंप्लायन्स प्लेट इथे दिलेली आहे. ई ट्वेंटी पेट्रोल हे सपोर्ट करतं. चला आता हे बंद करूया. या गाडीमध्ये तुम्हाला दोनशे दहा लिटरचा बूट स्पेस मिळतो सी एन जीमध्ये. जर non C N G variant घेतलं तर तीनशे पंचेचाळीस लिटरचा मिळतो. पार्सल ट्रे या व्हेरियंटमध्ये दिलेला आहे. इतका काही स्पेस तुम्हाला या गाडीमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. मंडळी, यामध्ये ट्विन सिलेंडर टेक्नॉलॉजी जी आहे ती दिलेली आहे. दोन सिलेंडर दिले असल्यामुळे चांगला सी एन जी याच्यामध्ये बसणार आहे. शिवाय तुम्हाला स्पेस देखील उत्तम मिळणार आहे सामान नेण्यासाठी. आणि जर तुम्हाला स्पेस वाढवायचा असेल तर हे हुक असं अडकवून तुम्ही हे वरती करू शकता. बाकी इतका स्पेस जो आहे तो अवेलेबल केलेला आहे. हे सीट्स देखील स्प्लिट होतात, हंड्रेड हंड्रेड पर्सेंट स्प्लिट होतात. अशा प्रकारे तुम्ही भरपूर स्पेस या गाडीचे युटिलाइज करू शकता. चला आता हे बंद करूया.
हे पहा, तुम्हाला जी डोर ट्रिम आहे ती एकदम सॉफ्ट टचमध्ये मिळते. एकदम प्रीमियममध्ये ही सॉफ्ट टच आणि हार्ड मटेरियल्ससह ही ट्रिम जी आहे ती दिलेली आहे. इथे ओपनर पहा, प्रीमियम क्रोममध्ये तुम्हाला मिळतं. इथे तुम्हाला कंट्रोल्स दिलेले आहेत सगळे. त्यानंतर इथे पहा, हे जे लॉक आहे हे कंपनीने अशा प्रकारचं दिले. पहिल्यांदा इथे दाबलं की ते लॉक व्हायचं. बॉटल स्पेस दिलेली आहे, अम्ब्रेला स्पेस दिलेली आहे. इथे स्पीकर तुम्हाला ग्रिल दिलेले आहे. हे सॉफ्ट टच मटेरियल आहे. ओव्हरऑल ट्रिम अशी मिळते. हे सीट पहा, इथे दोन ॲडजस्टेबल हेडरेस्ट दिलेले आहेत. कुशन याचं मस्त आहे. इथे तुम्हाला थाय सपोर्ट जो आहे तो एक्सटेंड केलेला पाहायला मिळतो. इथे तुम्हाला हाईट ॲडजस्ट दिलेले आहे. बाकी रिक्लाइन मॅन्युअली सिक्स ॲडजस्ट तुम्ही ही करू शकता. सीट सीट कम्फर्टेबल आहे.
तुम्हाला मटेरियल चांगल्या क्वालिटीचं दिलं जातं. आता आतमध्ये जाऊया. इथे तुम्हाला फ्युल लिड ओपनर आणि इथे बोनेट ओपनर दिलेला आहे. ए बी सी पहा, डेड पेडल दिलेला आहे. आतमध्ये आल्यानंतर हे अशा प्रकारचं तुम्हाला ओव्हरऑल डॅशबोर्ड जे आहे ते पाहायला मिळतं, जे की प्रीमियम वाटतंय. याच्यामध्ये गोल्डन टच दिलेला आहे, त्यामुळे अजून क्वालिटी जी आहे ती जबरदस्त वाटते. तर मंडळी, राईट साईडला जर पाहिलं ड्रायव्हरच्या तर इथे तुम्हाला इंजिन स्टार्ट स्टॉपचं बटन दिलेलं आहे. अजून तुम्हाला राईट साईडला काही कंट्रोल्स मिळत नाही, फक्त इकडे तुम्हाला मिळतो हेडलॅम्पचं स्टॉक जो की राईट साईडला आहे. आता हे स्टेअरिंग व्हील पहा, प्रीमियम स्टेअरिंग व्हील तुम्हाला मिळतं, जे की तुम्ही पंचमध्ये, कर्वमध्ये किंवा नेक्सॉनमध्ये पाहिलं असेल. राईट साईडला तुम्हाला इकडे कंट्रोल्स मिळतात, लेफ्ट साईडला कंट्रोल्स, इकडे एम आय डी आणि इकडे म्युझिक कॉल कंट्रोल्स आहेत. इथे पहा, तुमच्या आवडीचं फीचर इथे दिलेलं आहे, जे की आहे क्रूज कंट्रोल. सी एन जीमध्ये क्रूज कंट्रोल दिलेला आहे, एक चांगली गोष्ट आहे. बाकी प्रीमियम तुम्हाला हे स्टेअरिंग व्हील मजा येते चालवताना, बोर होत नाही. ड्युअल टोनमध्ये हे मिळतं, टू स्पोक स्टेअरिंग व्हील, आणि हे तुम्ही ॲडजस्ट करू शकता हॉरिझॉन्टली. या इन्स्ट्रुमेंट क्लस्टरमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. चार इंचाचा आहे, left side R P M meter, right साईडला इकडे सी एन जी आणि पेट्रोल गेज दिलेला आहे. वॉर्निंग लाईट्स इथे बघायला मिळतील आणि इथे स्पीडोमीटर दिलेला आहे. कुठलं डोर ओपन आहे हे इथे सांगतं, वाजलेत किती, बाकीच्या गोष्टी तुम्हाला इथे बघायला मिळतील. अशा प्रकारे तुम्हाला इन्स्ट्रुमेंट क्लस्टर दिलेला आहे. आता लेफ्ट साईडला आल्यानंतर ना इथे पहा, इथे तुम्हाला मिळतो टेन पॉईंट टू फाईव्ह इंचचा इन्फोटेनमेंट स्क्रीन, जो की इतर टाटाच्या गाड्यांमध्ये तुम्ही पाहिला असेल. जबरदस्त क्लिअरिटी आहे आणि याचा टच रिस्पॉन्स एकदम स्मूथ आहे, त्याचा काही कंप्लेंट नाही आहे आणि हे मी चेक केलं आहे. यामध्ये तुम्हाला ॲपल कारप्ले आणि अँड्रॉइड ऑटो वायरलेसली चालतं. ॲप कनेक्टिव्हिटी दिलेली आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्ही ॲपच्या थ्रू गा गाडीचे बरेचसे सेटिंग्स पाहू शकता, ॲडजस्ट करू शकता. रेडिओ वगैरे दिलेला आहे. मूड लाईटिंग तुम्हाला याच्यामध्ये या व्हेरियंटमध्ये दिलेली आहे. हे पहा, इथनं तुम्ही ती ॲडजस्ट देखील करू शकता. ही पहा, रेड झाली, वेगवेगळे कलर्स याच्यामध्ये तुम्ही थीममध्ये ठेवू शकता, ज्यामुळे तुमचा जो अनुभव आहे गाडीमध्ये बसल्यानंतर तो थोडासा छान होईल. त्यानंतर यामध्ये अजून एक गोष्ट दिलेली आहे, ते म्हणजे थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा आणि इंडिकेटर ज्यावेळेस आपण देतो त्यावेळेस ब्लाइंड स्पॉट व्ह्यू तुम्हाला मिळतो. हे पहा, लेफ्ट साईडचा इंडिकेटर दिला की लेफ्ट साईडचा दिसते, राईट साईडचा दिला की राईट साईडचा दिसते. कॅमेऱ्याची क्लिअरिटी एकदम जबरदस्त आहे. थ्री सिक्स्टी डिग्रीचं बटन इथे दिलेलं आहे. तर इथे पहा, आता थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा चालू झाला. आता सध्या मागे डिकी जी आहे ती ओपन आहे, त्याच्यामुळे हे इथे दाखवत नाही आहे, पण थ्री डी व्ह्यू तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळतो, जो की उत्तम क्वालिटीचा आहे. इथे बघा, टेलगेट ओपन, टू डीमध्ये पाहू शकता, सगळ्या सेटिंग्स दिलेल्या आहेत आणि कॅमेऱ्याची क्लिअरिटी ओव्हरऑल तुम्हाला बेस्ट मिळते, म्हणजे जशी पंचमध्ये मिळते तशीच इथे दिलेली आहे. आता हे पाहिल्यानंतर ना याच्यामध्ये स्पीकर किती मिळतात हा प्रश्न तुमच्या मनामध्ये आला असेल, तर चार स्पीकर्स तुम्हाला याच्यामध्ये मिळतात. इथे तुम्हाला फिजिटल कंट्रोल मिळतात, म्हणजे हे तुम्ही फिजिकली ऑपरेट करू शकता, बाकी सगळं डिजिटल आहे. Three sixty degree camera lock unlock, C N जीचं बटन इथे दिलेलं आहे, एक्सप्रेस कूलिंगचं बटन इथे दिलेलं आहे, रिअर डिफॉगर वगैरे सगळं चालू करण्याचे सगळे बटन्स तुम्हाला इथे मिळतील.
यामध्ये तुम्हाला auto climate control A C जो आहे तो दिलेला आहे, एक चांगली गोष्ट. त्याच्या खाली आल्यानंतर इथे पहा सिक्स्टी फाईव्ह वॉटचा चार्जिंग सॉकेट प्रोव्हाइड केलेला आहे. लॅपटॉप चार्ज करू शकता. बारा वोल्टचं इथे पॉवर आउटलेट दिलेला आहे. इथे यू एस बी ए ज्याच्या माध्यमातून तुम्ही या म्युझिक सिस्टीमला जोडू शकता, Android Auto, Apple CarPlay use करू शकता, प्लस चार्जिंगची सुविधा देखील आहे. इथे मोबाईल ठेवण्यासाठी कप्पा आहे. वायरलेस चार्जिंग पॅड तुम्हाला इथे दिलं जात नाही. मॅन्युअल गिअर नॉब पाहताय, पण आता इथे खरा ट्विस्ट आहे. मी तुम्हाला म्हणलं होतं की सी एन जीमध्ये ए एम टी व्हिडिओमध्ये पहा, तर काय आहे मित्रांनो, यामध्ये मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये गाडी लॉन्च करण्यात आलेली आहे. येत्या दोन ते तीन महिन्यामध्ये गाडी जी आहे ती ए एम टीमध्ये लॉन्च करण्यात येणार आहे सी एन जीमध्ये. जर तुम्हाला सी एन जी गाडी पाहिजे आणि ए एम टीमध्ये पाहिजे तर तो एक पर्याय तुमच्यासाठी लवकरच उपलब्ध होणार आहे. शंभर टक्के ए एम टीमध्ये अल्ट्रॉज येणार आहे. इथे जर पाहिलं तुम्हाला दोन कप होल्डर्स दिलेले आहेत, की मी इथे ठेवली. त्यानंतर हँडब्रेक पहा, हँडरेस्ट इथे दिलेला आहे जो की कुशन उत्तम आहे फॅब्रिकमध्ये, आणि याच्यामध्ये तुम्हाला स्पेस दिलेला आहे ज्यामध्ये तुम्ही तुमचं सामान आरामशीर ठेवू शकता. तर अशा गोष्टी यामध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहेत. Manual day night R V M दिलेला आहे आणि सनवायझर जे आहेत ते इथे तिकीट होल्डर आणि इथे व्हॅनिटी मिररसह येतो. इथे तुम्हाला रूफ लॅम्प प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. बाकी इथे तुम्हाला पॅनोरामिक सनरूफ जे आहे ते दिलेलं आहे, त्याचा नॉब हे पहा, सिंगल पेन पॅनोरामिक सनरूफ तुम्हाला याच्यामध्ये प्रोव्हाइड केलेला असल्यामुळे निसर्गाची मजा तुम्ही आता आरामशीर घेऊ शकता. आता यामध्ये पहा अशा प्रकारे लागलं, पण हे तुम्हाला मॅन्युअली कर्टन जे आहे ते ऑफ करावं लागतं. तसं इथे लाईट कमी आहे त्यामुळे मी हे ऑन ठेवलेलं आहे. हँडल दिलेले आहेत. बाकी फ्रंट एरिया तुम्हाला असा बघायला मिळतो. ग्लो बॉक्स एकदम प्रीमियम पद्धतीने ओपन होतो. यामध्ये तुम्हाला स्पेस दिलेली आहे, दोन कप होल्डर्स मिळतात. अशा प्रकारे ग्लो बॉक्स तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे. हा करूया बंद. तर ओव्हरऑल हे होतं फ्रंट कॉकपिट. आता जाऊया पाठीमागे. चला म्हणजे आता आतमध्ये जाऊया. त्यासाठी इथे माउंटेड ओपनर दिलेला आहे. अशा प्रकारे डोर ट्रिम तुम्हाला मिळते. हे जे डोर आहे हे पहा नाईन्टी डिग्रीमध्ये ओपन झालेलं आहे, त्यामुळे आतमध्ये जाणं किंवा बाहेर येणं खूप सोपं होतं. सीट पहा, इथे देखील तुम्हाला फॅब्रिक अपहोल्स्ट्री दिलेली आहे. इथे पुढे आलेला चांगला अंडर थाय सपोर्ट मिळतो, त्यामुळे क्वालिटी याची उत्तम आहे आणि अंडर थाय सपोर्ट वाढवल्यामुळे आता तुम्हाला आरामदायी वाटणार आहे. हे सीट जे आहेत हे कम्फर्टेबल आहेत आणि दोन ॲडजस्टेबल हेडरेस्ट दिले जातात. त्याचबरोबर तुम्हाला इथे कप होल्डरसह हँडरेस्ट दिलेला आहे, जो की एक अपग्रेडेड फीचर आहे आणि चांगला फीचर आहे. त्यानंतर सीट्स जे आहेत त्याचा रिक्लाइन अँगल देखील उत्तम तुम्हाला याच्यामध्ये दिला जातो. Three point three seat belts इथे तुम्हाला मिळतात. त्याचबरोबर तुम्हाला छोटं सीट बाळाचं लावायचं म्हणजे आयसोफिक्स अँकर्स देखील दिलेले आहेत. दोन पॉकेट होल्डर्स इथे दिलेले आहेत. मधल्या साईडला पहा इथे एसी वेंट्स दिलेले आहेत. सिक्स्टी फाईव्ह वॉटचा टाईप सी चार्जिंग पोर्ट देखील प्रोव्हाइड केलेला आहे. डोक्याला थोडीशी स्पेस कमी आहे, बाकी गुडघ्यांसाठी जागा उत्तम आहे. अंडर थाय सपोर्ट परफेक्ट मिळतो. मध्ये बसणाऱ्यासाठी इथे हंप नाहीये आणि ओव्हरऑल केबिन इथे स्पेशियस आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये तुम्हाला क्लॉस्ट्रोफोबिक वाटत नाही आणि त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे हे आता व्हाईट कलरमध्ये तुम्हाला इथे फॅब्रिक जे आहे किंवा बाकीच्या गोष्टी ज्या आहेत ते दिलेल्या असल्यामुळे इथे अजिबात त्यामुळे क्लॉस्ट्रोफोबिक वाटत नाही. ही एक गोष्ट नोंद करण्यासारखी आहे. चला आता बाहेर जाऊया आणि गाडीमध्ये मिळणारे इंजिन स्पेसिफिकेशन्स पाहूयात.
मंडळी, या गाडीमध्ये वन पॉईंट टू लिटरचं रेवट्रॉन इंजिन जे आहे ते दिलं जातं, जे की पेट्रोल आणि C N G bi फ्यु बायफ्युअल आहे. यामध्ये पेट्रोलवरती ही गाडी अठ्ठ्याऐंशी पी एस पॉवर आणि एकशे पंधरा एन एम टॉर्क प्रोड्यूस करते, पण सी एन जीवरती त्र्याहत्तर पॉईंट पाच पी एस पॉवर आणि एकशे तीन एन एम टॉर्क प्रोड्यूस करते. यामध्ये मायलेजबद्दल जर बोलायला गेलो तर मायलेज तुम्हाला सव्वीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान मिळेल, तुमच्या चालवण्यावरती आहे. सिटीमध्ये तुम्हाला अजून कमी मिळू शकतं. पण जर कोणी सी एन जी गाडी घेतली असेल ही आणि नंतर, म्हणजे आत्ता नाही म्हणत, नंतर, आणि तुम्हाला मायलेज माहिती झालं असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये सांगू शकता की किती मायलेज आहे. बाकी असेच व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर एकच पर्याय, Auto Helper Marathi सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मला रजा द्या. जय महाराष्ट्र.